नमस्कार मैत्रिणींनो, सुंदर सकाळ झालेली आहे आणि दिवसाची सुरुवात ना खूप छान अशी झालेली आहे. सकाळी लवकर उठले होते थोडंसं, कारण पारायण सुरू करते, navnath parayan, तर त्याची तयारी करायची होती आज. आणि हा ब्लॉग आहे ना 2 दिवसाचा आहे, पारायणाचा पहिला दिवस आणि त्याच्या आधीचा दिवस असं दोन्ही एकत्र करून अपलोड केलेलं आहे. तर दोडक्याची भाजी आहे ना ही आधीच्या ब्लॉगमध्ये पण दिसली असेल आणि आता पण, कारण गावाकडून भरपूर ताजे दोडके आणलेले होते आणि ते खराब होतील म्हणून एक दिवशी डाळ घालून दोडका केला आणि आता खिसून दोडक्याची चटणी करते. चला तर मग माझं घरातलं काम उरकून मी रेयांशला घेऊन तसंच रोडला जाऊन ना पूजेचं साहित्य आणायला जात आहे, कारण उद्या पारायण सुरू करायचं म्हणलं तर त्याची तयारी आदल्या दिवशीच करून ठेवते. तयारी झालेली आहे आणि स्वामींच्या मंदिरात पण जायचं होतं तर तिथे जाऊन आले.
काय आहे हे? छोटासा हंबा आहे हे बघ.
आवडलं.
वाव,
मला पण जाऊच आहे. काय ना ते बघ त्या आंबा.
हा?
मम्मीला उठवतोय का? हा?
माहिती नाही रे बाळा.
मम्मीला उठवतोय.
हा.
कसं करत?
मस्तच आहे.
मम्मी मम्मी
ये पहिले इथे डालो. नमस्कार कर.
मंदिरात गेलं, तिथे दर्शन घेतलं आणि तिथे ना छोट्या गाया आणल्या होत्या, एकदम गुडघ्याच्या हाईटच्या एवढ्याच गाया होत्या. त्या बघून खूपच छान वाटलं, रेयांशला पण आवडल्या. आणि मंदिरात गेल्यानंतर रेयांश खूपच खुश असतो. आणि मंदिराचं नवीन बांधकाम झालेलं आहे त्यामुळे खूप दिसत आहे आणि खूप छान वाटतं. दुपारची वेळ असल्यामुळे शांतता होती मंदिरात, अजिबात गर्दी नव्हती. मस्त असं व्यवस्थित दर्शन झालं. नारळ वगैरे ठेवायचा होता तो ठेवून आला आणि चंदन रेयांशने कपाळाला लावून घेतला.
इकडे बघ.
आणि आता मला किराणा दुकानातून काही साहित्य घ्यायचं होतं, फुले वगैरे पूजेचं साहित्य घ्यायचं होतं, तर ते घेऊन घरी आलो.
अरे कुठं करायची आता? रोडवर कुठं करतो?
आणि हा दुसरा दिवस पूजेची मांडणी केली. नवनाथ पारायणाची मांडणी सेम आहे ना, गुरुचरित्राचं पारायण असतं किंवा दत्तांचं पारायण असतं तशीच असते. दत्त महाराजांचा फोटो ठेवला, स्वामी महाराजांचा फोटो ठेवला, एक चौरंग मांडला पहिले, त्याच्यावरती 2 फोटो ठेवून घेतले.
आपला देवाचा तांब्या असतो त्याच्याखाली तांदूळ पसरून घेतला आणि त्याच्यावरती तांब्या ठेवला, नारळ आणि खाऊची पानं ठेवली आणि एका खडी वाटीमध्ये खडी साखर ठेवून घेतली आणि फुलं वाहिली आणि पाणी ठेवलं. तर एकदम साध्या अशा प्रकारची पूजा असते. व खरं तर आहारासाठी फुलं भेटली नाहीत तेवढी, दुपारची वेळ असल्यामुळं मला फुलं भेटलीच नाहीत. अहोंनी आणली संध्याकाळी, ती पण जास्त नव्हती.
क्या चालली ते.
आणि साईडला एक पाट ठेवला, पाटावरती ना ग्रंथ ठेवून घेतला. ग्रंथ पण लाल कपड्यावरच ठेवला होता आणि चौरंगावरती पण लाल कपडाच ठेवला होता. हा लाल कपडा खास देवासाठी आणलेला, म्हणजे पारायण वगैरे करण्यासाठी, ग्रंथ गुंडाळून ठेवण्यासाठी आणलेला नवीनच कपडा आहे, तर तो मी फक्त पारायणासाठीच वापरते. चौरंगाने पाटासमोर छान अशी छोटीशी रांगोळी काढून घेतली, समई लावून घेतली, अगरबत्ती लावली आणि पूजा झाली. हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं, आपली देवाची देवपूजा केली आणि त्याच्यानंतर मला पारायणाला बसायला सकाळची सगळी कामं वगैरे उरकून पहाटे लवकर उठले होते तरीसुद्धा 10 वाजले होते. 10 वाजता पारायणाला बसले ते दुपारचे 2 वाजले, कारण बराच वेळ पारायण असते. इथे बघू शकता एक पानाचा विडा ठेवलेला आहे, नारळ तांब्या ठेवलेला आहे, त्याच्याखाली तांदूळ आहे आणि ग्रंथ एका कपड्यामध्ये गुंडाळून ठेवलेला आहे. चला तर आता भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.